सुरुवात करणार आहे पहिली. मी प्रथमतः विकासावर अजिबात बोलणार नाही. सगळा विकास शिंदे साहेबांनी केलेला आहे, सगळ्या वक्त्यांनी सांगितलंय. दुसरी गोष्ट, मी ज्यावेळेस बिनविरोध ग्रामपंचायती काढून दिल्या त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं प्रत्येक गावाला पंचवीस पंचवीस लाख रुपये देतो. पाच वर्षामध्ये अजूनही एक रुपया कुठल्याच ग्रामपंचायतीला आलेला नाही. मी ठरवलं होतं, कर्जत जामखेडची जनता ही स्वाभिमानी आहे, आपली जनता आहे. विरोधकांकडे जे पुढारी वगैरे आहेत त्यांच्यावर बोलायचं नाही. पण काल एक जण वक्तव्य केले एकाने, त्याला मी सांगणार आहे, अहो भाऊ कमीत कमी स्वतःची गायछाप तरी स्वतःची खा, कार्यकर्त्यांकडून घेऊन खाऊ नका. आणि गायछाप खाओ तुम्ही कार्यकर्त्यांची, पण बिचाऱ्या शिंदे साहेबांवर टीका करू नका. का सांगतो, मी साक्षीला आहे, मी काढायला नव्हतं पाहिजे मला, पण तो बोलला म्हणून मी बोलतोय. त्यांना वाटतं की आम्ही बोलू शकत नाही, हे दबाव आहेत, दबावामध्ये आहेत वगैरे. पण भाऊ, ज्यावेळेस एक कोटी रुपये घेऊन शिंदे साहेबाच्या दारात गेला होता तुम्ही पाठ पाठ, मी होतो. जावयाची बदली करायची होती, जावयाला आमच्या पुण्यामध्ये आणायचं होतं, जावयाला चांगल्या ठिकाणी, नगरमधून पुण्यामध्ये साखर संकुलला अभ्यास आहे ना राव. त्यावेळेस साहेबांना तुम्ही भेटलात, अंधारातून भेटलात का पाठ पाठ भेटलात, मी होतो तिथं. बघा अंधार होता का उजेड होता, पण ते पैसे द्यायला गेलात. मन म्हणले साहेब माझी तेवढ्या जावायची बदली करून द्यावं. साहेब म्हणले ठीक आहे, एक दहा साडे दहा अकराला ऑफिस उघडलं की मी बदली काम करून देतो. मधुकर आबा राळेबाग बरेच आहे त्यातले, अर्ध्याच्या वर होते तिकडं. त्यांना तू सुपारीबाज म्हणतो, बॅनरबाजी करतो, सोशल मीडिया करतो, काय करायचंय ते तू कर, पण तू लक्षात ठेव, वीस तारखेला संध्याकाळी सहाला जी पॅक होईल का पेटी, त्याच्यानंतर तू परत जामखेड कर्जतकडे येणार नाही, लक्षात ठेव. कर्जत जामखेडच्या लोकांना स्वाभिमानी जनता आहे सगळी, त्यांचा मान सन्मान दिला पाहिजे. मी नाही म्हणत रोज त्यांची आरती उतर, पण जो आहे तो. आज शिंदे साहेबांच्या स्टेजवर किती लोक आहेत? काही महिन्यापूर्वी कुठंतरी हॉस्पिटलचं का कशाचं तरी इथं उद्घाटन होतं, माहिती सगळ्यांना. फक्त चार लोक स्टेजवर होती, चार.
एक बाहेरून आणलेला, एक इथलाच, अजून एक आणि एक. नाव नावं घेऊन त्यांना मोठं नाही करायचं आपल्याला कोणाला. आणि मधुकर आबा सहित आमचे मित्र, आमचे नातेवाईक, नाना विना वारे विरे सगळे, चोरे मोरे सगळेच सगळे खाली होते, सगळे खाली होते. होते का नाही माहितीये का नाही तुम्हाला काही यातलं? आबा सोशल मीडियावर त्यांच्या प्रदेश अध्यक्षाचा फोटो नाही, तो सगळीकडे स्वतःचाच फोटो लावतो. पदाधिकारी दहा पंधरा कोण असेल त्यांचे, कोणावरच लावत नाही तो फोटो. का लावत नाही? ह्याला वाटतं मी म्हणजे पवारांचा नातू म्हणजे आता काय ते चमचा बिमच्या जुन्या गोष्टी झाल्यात. ह्याला सांगतो, ह्याला काय म्हणायचं ते शेवटी सांगतो मी तुम्हाला. ते आता गायरानाचा विषय झाला, मी गायरानाचा विषय घेणार होतो. दौंडवाडी राहू द्या, तरडगाव राहू द्या, वाकी, वाकीचे सरपंच आहेत तिथं, त्यांच्या पण गायरानाची मोजणी झालेली आहे. हा फक्त इथं जमिनी हडपायला आणि कर्जत जामखेडच्या जनतेला गुलाम बनवायला आलेला आहे. परत एकदा सांगतो, हे आलेलं हा आलाय ना, ह्याला पाठवून द्या. हा जर एकदा बसला ना बोकांडी, तर ही छोटी छोटी मुलं आहेत ना, जोपर्यंत ह्यांची लग्न, आता तर लग्न होत होणारच नाहीये जास्त, पण छोट्या छोट्या मुलांची जोपर्यंत लग्न होणार नाहीत तोपर्यंत तो इथंच बसलेला असणार आहे. एवढ्याच वेळेस एवढ्याच वेळेस सगळ्या माऊलींना विनंती आहे माझी की काही जरी कुणी बुलवा बुलवी केली, बचत गट केला, तुम्हाला कर्ज देतो, हे देतो, ते देतो, हात जोडून सांगतो, त्या बचत गटाच्या नादी लागू नका. बचत गटात तुमचं घर बुडलं जाईल, ते काय फुकट देत नाहीत, व्याज घेतात. आणि ती सगळी योजना शासनाची. आणि आई साहेब म्हणतात आम्ही आणली, आम्ही आणली, आम्ही. अरे तुम्ही सगळंच आणता तर मग बाकीचे काय करतात, काय करताय सांगा बरं आता तुम्ही. सगळं रस्ता आम्ही केला, पाणी आम्ही आणलं. एवढं सांगतो, ह्यांच्या नादी लागू नका. आम्ही नादी लागून बघितलं, ही दुसऱ्याला मोठी होऊन देत नाही. मी काय इथं मोठा व्हायला आलेलो नाही. मला चांगली नोकरी आहे, पगार पण चांगला आहे, पण फक्त मागच्या वेळेस आमच्याकडून शिंदे साहेबांबद्दल चूक झाली होती, त्याची परतफेड करायला मी महिनाभर सुट्टी टाकून आलेलो आहे. वीस तारखेला कमळाचं बटन काही करा, बाकीच्यांनी ग्रुपनी फिरा, कसंही फिरा. साहेब अजून सांगतो, दोन दिवसामध्ये तुम्हाला परत कधी भविष्यामध्ये सभा घ्यायची झाली तर हे स्टेज इथपर्यंत नाही लागणार, तर तुम्हाला पदाधिकाऱ्यांसाठी पुढपर्यंत स्टेज लागणार आहे.